CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited, मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
तुषार बोंद्रे यांच्या नेतृत्वात सैलानी नगरात राष्ट्रवादी शाखेची स्थापना. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शहर कार्यकारिणी जाहीर झाल्यावर शहरातील लुंबिनी नगर भागात राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रथम शाखेचे उद्घाटन करण्यात आले. काही दिवसातच तुषार बोंद्रे यांच्या नेतृत्वात शहरातील सैलानी नगरात दुसऱ्या शाखेचे उद्घाटन मोठ्या जल्लोषात करण्यात आले. यावेळी शहरातील पदाधिकारी व शाखेतील सर्व पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.
आजच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सैलानी नगर येथील पक्षप्रवेश व शाखा उद्घाटनाच्या निमित्तानं आलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, मान्यवर मंडळी व स्थानिक भागातील सैलानी नगर येथील अन्य दस्तगीरभाई व त्यांचे सर्व सहकारी यांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहर्ष स्वागत करतो. या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी व शाखा उद्घाटनासाठी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय दांडगे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष गजाननजी वायाळ, विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष प्रमोदजी पाटील, तालुक्याचे अध्यक्ष बाळासाहेब पवार, ज्येष्ठ नगरसेवक डॉक्टर प्रकाशजी शिंगणे साहेब, तसेच सिंदखेड राजा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष तथा माजी पंचायत समिती सभापती जगनमामा सहाने, देवगड राजा इथून आलेले आमचे विष्णुभाऊ रामाने व त्यांचे सर्व सहकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नगरसेवक प्रशांतदादा इकडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष नाझीम काझी साहेब यांचा सत्कार शकीलभाई जमदार करतील, मी अशी त्यांना विनंती करतो. तर विधानसभा क्षेत्राचे उपाध्यक्ष दांडगे साहेब यांचं स्वागत शेख नाझीमभाई करतील. शेख जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजूभाऊ जावळे यांचं स्वागत सांडूबाई करतील.
आलेले प्रमुख पाहुणे म्हणून विष्णुभाऊ रामाने यांचं स्वागत मी सत्कार करायचा आता मी शब्दरूपी.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Chikhli शहराच्या सैलानी नगर शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आम्ही सर्व या ठिकाणी एकत्रित उपस्थित झालो. खरं म्हणजे आमचे तुषार भाऊ बोंद्रे हे शहराचे अध्यक्ष झालेत आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये एक वेगळ्या प्रकारचा जोम, एक उत्साह आपल्या सर्वांना त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. काही दिवसापूर्वी त्यांनी लुंबिनी नगर येथे शाखेची स्थापना केली. ही दुसरी शाखेची स्थापना या ठिकाणी संपन्न होत आहे. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे नेते, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि प्रांताध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब आणि या जिल्ह्याचे नेते, माजी मंत्री आणि सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामध्ये आणि सिंदखेडराजा या Chikhli शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक मजबूत कसा होईल त्या संदर्भात आम्ही प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. आम्हाला पूर्ण विश्वास आहे तर तुषार भाऊ बोंद्रे आणि आमचे सर्व जुने आजी माजी सर्व पदाधिकारी शहरातले असतील, ग्रामीणचे असतील, सर्व मिळून एक ताकदीनं Chikhli शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरचा पक्ष कसा होईल यासाठीचे प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.